सौंदती येथे रेणुका देवीची यात्रा मोठ्या उत्साहात, लाखो भाविकांनी घेतले यल्लम्मा देवीचं दर्शन. कर्नाटकातील सौंदती येथे माघी पौर्णिमेनिमित्त झालेल्या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश आणि राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हलगी, घुमकं, कैताळ, फटाक्यांची आतषबाजी व भंडाऱ्याच्या उधळणीत यात्रा उत्साहात साजरी झाली.
भाविक बस, टेम्पो, बैलगाडी, मोटरसायकल, पायी चालत आदी मार्गाने डोंगरावर भाविक दाखल झाले होते. डोंगरावर भाविकांची प्रचंड गर्दी होती. देवस्थानकडून विधिवत पूजा करण्यात आली होती. भाविकांनी देवीची ओटी भरली. तसेच लिंब नेसणे, नैवेद्य दाखवणे आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. या यात्रेनिमित्त देवस्थान कमिटी व प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अनेक ठिकाणी रात्री बारापर्यंत तृतीय पंथींचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मोठ्या संख्येने कोल्हापूर जिल्ह्यातून भक्त मंडळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.